जळगाव रेल्वे अपघात अतिशय भीषण आणि दुर्दैवी, राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलं दुःख. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पारधाडे रेल्वे स्थानकाजवळ बुधवारी भीषण दुर्घटना घडली आणि पुष्पक एक्सप्रेसला आग लागण्याच्या अफवा पसरल्यानं प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्या होत्या. मात्र त्याचवेळी भुसावळकडे जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना चिरडलं. या भीषण अपघातात आतापर्यंत तेरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुःख व्यक्त केलंय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची विरोधकांकडून मागणी करण्यात आली, मात्र संतोष देशमुख प्रकरणात एस आय टीची स्थापना केलेली आहे. सी I D चौकशी करत आहेत. एस आय टीतील आक्षेप असणारे कर्मचारी बदलले आहेत. विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना देखील नेमलेलं आहे. कोणी राजीनामा मागितला तरी चौकशी करावी लागते. यासोबतच ते पुढे म्हणाले की सत्य लवकरच बाहेर येईल.
नाही, आत्ता जी बातमी पाहिली मी आपल्या माध्यमातून की जळगावचा अपघात जो झाला आहे तो अतिशय भीषण होता आणि खरं म्हणजे कोणीतरी अफवा पसरवली की त्या गाडीला आग लागली म्हणून आणि प्रवाशांनी त्यातून उड्या मारल्या आणि समोर येणाऱ्या गाडीच्या बरोबर गाडीमध्ये ते त्याच्या येणाऱ्या गाडीखाली गेलेत काही लोक. ही दुःखद घटना आहे. खरं मी मृतांच्या नातेवाईकांच्या आम्ही सगळे दुःखात सहभागी आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता शासनाच्या वतीने काही मदत जाहीर केली, पण दुर्दैवी अपघात होता.
साहेब, धनंजय मुंडे यांची राजीनाम्याची मागणी होत आहे. अशात सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाहीये, सरकारमध्येच त्यांना ठेवत आहे. याचे सरकारवर कशा प- पद्धतीचे रिॲक्शन्स येणाऱ्या काळात उमटू शकतील?
आता मला वाटतं की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी एस आय टीची स्थापना केली. काही लोकांमुळे काही एस आय टीच्या सदस्यांबद्दल आक्षेप होता, त्यानिमित्त ते माणसं दुसरे अधिकारी नेमले गेलेत. विधितज्ञ माननीय उज्ज्वल निकम साहेबांनी नेमलं गेलेलं आहे. आता तो चौकशीचा भाग असतो. कोणी राजीनामा मागणी केली, शेवटी त्याच्या जी काही प्रक्रिया करावी लागते, चौकशी करणं वगैरे करणं, त्यातूनच मला वाटतं जे सत्य ते बाहेर येईल ना. आणि त्यामुळे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.